नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं Daily Sangharshyodha Live Newsमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील आर्धा मसला या गावामध्ये आहोत. या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी उपसरपंचाची निवडणूक पार पडलेली आहे. 2.5 वर्षाचा कार्यकाळ होता आणि आज तो कार्यकाळ संपलेला आहे आणि बिनविरोध या ठिकाणी उपसरपंच निवड झाली आहे. उपसरपंच निवड होताना या ठिकाणी काही तहसीलचे, महसूलचे कर्मचारी होते आणि निवडणूक विभागाचे देखील या ठिकाणी कर्मचारी, तलाठी उपस्थित होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक शांततेमध्ये पार पडलेली आहे. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, नवनिर्वाचित उपसरपंच आहेत. आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा अगोदर.
सय्यद मजर सय्यद उस्मान.
तर आता तुम्ही उपसरपंचपदी आपली निवड झाली आहे. काय आपल्या आता योजना राहणार असतात?
आता जेवढं होईल तेवढं गरिबाला जेवढं होईल नाही का, घरकुल योजना, अजून काय जे काय योजना आहे तेवढे आम्ही साथ देऊ. हे आमचे प्रयत्न राहीन आणि हे कर पुढं जेवढं होईल तेवढं आम्ही गावासाठी किती चांगलं होईल गाव ते आम्ही हे करणार. जेवढं होईल तेवढं प्रयत्न करणार गावासाठी. गावाचं नाव निघावं, आमचं बी नाव निघावं, हे आम्ही सरपंच मिळून आम्ही जिमची आमची सगळी टीम आहे, आमची सगळी टीम मिळून जेवढं होईल तेवढं आमच्या गावासाठी आम्ही नाव निघावं गावाचं, असं हे करणार, आम्ही कामं करणार.
तर आता आपली निवड होताना या ठिकाणी महसूलचे कोण कोण अधिकारी आले होते?
इथं तलाठी साहेब होते, त्यानंतर ग्रामसेवक साहेब होते.
कशा प्रकारे निवडणूक पार पडली गाव पातळीवर?
इथं आता गावाच्या हिशोबाने असं का सगळेचे हे होतं का आणि बिनविरोध करायचं आणि तसंच त्याच प्रकारे बिनविरोधच निवड झाली.
किती सदस्याची बॉडी आपल्या गावामध्ये?
9ची बॉडी आहे.
आता असं काय गावामध्ये जी मूलभूत गरजा असतात त्या पूर्ण झाल्या नाहीत आणि ती तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत राहिलेल्या 2.5 वर्षामध्ये?
आता आमच्या गावात रस्ते आहेत, काही नाले आहेत आहे, पाण्याचा काय प्रश्न आहे ते आम्ही सगळं पूर्ण करू, आमची एवढी इच्छा आहे आणि जास्त करून बी जे काम आहे ते बी करू.
धन्यवाद सर. तुम्ही सर या पुढं. आपला परिचय सांगा अगोदर.
मी अंगद मैन, सरपंच.
आता निवडणूक पार पडली, कशा प्रकारे वातावरण होतं गावामध्ये?
एकदम शांततेमध्ये पार पडली निवडणूक, एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडले.
बरं, आता आपण आता 2.5 वर्ष झाले सरपंच आहेत, 2.5 वर्षाचा कार्यकाळ राहिला आहे. काय योजना राबायच्या बरं आता इथून पुढं?
काय जे दैनंदिन गरजा असतात शेत, मुख्य आमचा उद्देश असणार आहे की पाणंद रस्ते, जे शेतकऱ्यांसाठी अडीअडचणीचा विषय म्हणजे महत्त्वाचा विषय तो पाणंद रस्ते, जे येणारा 2.5 वर्ष असेल तो पूर्णपैकी फोकस आमचा पाणंद रस्त्यावर असणार आहे.
बरं, आता घरकुल योजना असेल, शेततळे असतील, शेतकऱ्यांना लाभ दिला का तुम्ही आता याचा?
हो, जवळजवळ आत्तापर्यंत आमचे इथं 250 घरकुलं पूर्ण झालेले आहेत, समजा 250 घरकुलं लोकांना लाभ भेटलेला आहे.
धन्यवाद. तुमचा आपला परिचय सांगा अगोदर.
अशोक कैलासराव थोपटे, माजी सरपंच, माजी संचालक, जय भवानी साखर कारखाना गडी.
बरं, आता गावामध्ये हां.
सन्माननीय अमरसिंहजी पंडित साहेब आणि आमदार सन्माननीय विजयसिंहजी पंडित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ग्रामपंचायत काम करते.
बरं, आज निवडणूक पार पडली, काय सांगाल? सरपंच उपसरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. काय काय सांगताल याविषयी?
यानंतर राहिलेल्या काही दिवसामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करण्याचं आम्ही म्हणजे गावामध्ये भविष्य बघितलेलं आहे. राहिलेले कामं पानं रस्ते आहेत, आर्धा मसला ते भगवान नगर आहे, गावामधले सिमेंट कॉन्क्रीट काही रस्ते आहेत, स्मशानभूमीचं काम आहे, नदीचं खोलीकरणाचं काम आहे, काही बंधाऱ्याचं काम आहे. साहेबाच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रकारचे कामं आम्ही घेणार आहेत. जे राहिलेला आमचा शेष आहे पाठीमागं कामाचा, हे पूर्ण बॅकलॉग आम्हाला भरून काढायचा आहे. आता जे उपसरपंच झाले बब्बूबाई, चांगला मुलगा आहे. आमचे सरपंच अंगद मैन अतिशय होतकरू, प्रामाणिक आणि व्यवस्थित सर्वसामान्य लोकांचे काम करणारा मुलगा आहे अंगद मैन. मी पॅनल प्रमुख म्हणून ह्या गावामध्ये अनेक वेळा काम केलं आहे. माझ्याच मार्गदर्शनाखाली हा ग्रामपंचायतीचं काम झालेलं आहे. इथून पुढं सगळ्याला सोबत घेऊन, सर्व जातीला, सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही चांगल्या प्रकारे गावाचा विकास करणार आहोत.
धन्यवाद सर. बरं बरं, आता तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य आहात. हां, आज उपसरपंच निवड झाली आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. 2.5 वर्षाचा कार्यकाळ बाकी आहे. काय योजना राबविल्या पाहिजे सरपंच आणि उपसरपंचाने गावामध्ये? तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आता सहभागी आहात, सदस्य आहेत तुम्ही.
आहे ना, पांदन रस्ते, हे सिमेंट रस्ता, नाली, हे कामं थोडंफार राहिलेले ते आम्ही पूर्ण करणार आहोत. सरपंच, उपसरपंच, पॅनल प्रमुख आहेत, साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे कामं राहिलेली पूर्ण करणार आहोत.
बरं, ओके. गावचे नागरिक, तुम्ही ग्रामस्थ आहेत. तुमचं नाव सांगा अगोदर.
रमेश अंबादास पिंपळे.
बरं, राहणार
आर्धा मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आज निवडणूक पार पडली, एकदम शांततेमध्ये पार पडली, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये. काय अपेक्षा तुम्हाला या सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकाऱ्याकडून?
आता सरपंचाकडून तर तशी अपेक्षा काही शिल्लक राहिली नाही गावकरीची, कारण विकास इतका झाला साहेब. ह्या बाजूला जर तुम्ही कॅमेरा फिरवला, आपण जिथं उभा आहेत, हा पूर्ण 100-150 ब्रास ब्लॉकचं काम पूर्ण झालेलं आहे. सिमेंट रस्ते गावामधले 99% पूर्ण झालेले आहेत आणि पांदन रस्ते गावातले एक 30 ते 40% पूर्ण झालेत आणि बाकीच्या पांदन रस्त्याला कोट ते 1.5 कोटीचा निधी ऑलरेडी इथं उद्घाटन करायचं प्रतीक्षित आहेत. सन्माननीय अमरसिंह भाईसाहेब पंडित यांचे फक्त आम्हाला तारीख घ्यायची आणि त्यांची तारीख घेतली की हे 2-3 शेतीचे पांदन रस्ते आणि सिमेंट रस्त्याचं उद्घाटन लगेच त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि वार्ड क्रमांक 3मध्ये सध्या पूर्ण चेंबर सिस्टम आणि 1.5 फुटी सिमेंटच्या नळीचं एवढं जबरदस्त काम केलेलं आहे की क्वालिटी म्हणजे मला असं सांगता येईल किंवा गावामध्ये जसं आमचं गावामध्ये सरपंच पदाचं इथं राजकारण चालतं आहे किंवा मला कळतं आहे तसं अंगद मैनसारखा सरपंच होणे नाही आणि हा एवढा इमानदार तरुण आहे, इतक्या ह्या माणसाला अडचणी आल्या तरी या माणसाने अडचणीवरती मात करून सर्व समाजाला, सर्व जातीय धर्माच्या लोकांना, गरिबांना एकत्र घेऊन सगळा विकासाचा गाडा या ठिकाणी हाकलेला आहे. आणि असं जर काम करून राहिलं ते उपसरपंच आणि सरपंच यांच्या पाठीमागं अमरसिंह पंडित साहेबांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि आमच्यासारखे गावकरी वास्तविक पाहता मी यांना ग्रामपंचायतला विरोधक होतो, पण यांचा स्वभाव पाहता असं लक्षात आलं की जेव्हा अंगद मैनच्या जवळ माणूस जातोय त्यावेळेस माणसाचा स्वभाव कळतो आणि विकास अडीअडचणीला अर्ध्या रात्री सुखात दुःखात दवाखान्यात संकटात पोलीस स्टेशनला अर्ध्या रात्री कुणालाही न सांगता अपेक्षा न ठेवता मदत करणारा माणूस म्हणजे अंगद मैंद आहे. हो.
तरुण या ना, एक दोन तरुण कोण तुम्ही? हां, आपलं नाव सांगा अगोदर.
मी सतीश पिंपळे, अर्धा मसला राहणार, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष.
बरं बरं. काय अपेक्षा आहेत बरं तुम्हाला आता या पदाधिकाऱ्याकडून?
आमच्या गावकऱ्याच्या युवकाच्या ह्या अपेक्षा राहतील, स्वच्छता अभियान हा आमचा मानस आहे. पांदन रस्ते अनेक भरपूर कामाचे म्हणजे प्रस्ताव टाकलेले आहेत, कामं झालेले आहेत भरपूर. इथून पाठीमागे झालेले नाहीत आणि इथून पुढेही होणार नाहीत असे हे आमच्या गावाला सरपंच लाभलेले आहेत. अंगद भैया मैंद उपसरपंच आता नवीन 2.5 वर्षाचा कालावधी संपलेला आहे शिवाजी कचरू कादे यांचा. आता नवीन उपसरपंचपदी विराजमान झालेले आहेत बब्बू भैया, त्यांचंही मार्गदर्शन असणार आहे ह्या गावाला आणि सर्व मेंबर बॉडीचंही ह्या ग्रामपंचायतला सपोर्ट असणार आहे. आमच्यासारख्या युवकाला असं वाटतं आहे गाव असं सुबलम शुफलम झालं पाहिजे विकासाच्या माध्यमातून. स्वच्छता, पाणी, रस्ते, अनेक काही अडचणी असतात, शाळेची समस्या आहेत. हे आम्हाला येत्या काळामध्ये पूर्ण ह्या अर्धा मसल्या गावच्या सर्व समस्या अशा मार्गी लावणार आहेत. ह्या निमित्ताने युवक म्हणून हा मी कधीही पुढं असणार आहे.
बरं, आता आपल्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा कितवीपर्यंत आहे?
8वीपर्यंत आहे.
8वीपर्यंत.
हा.
काय अशा अपेक्षा आहेत का तुम्हाला गावाला, आपल्या गावामध्ये 10वीपर्यंत झाली पाहिजे?
हा, आहेत ना, अपेक्षा आहेत ना. पण काय झालं सर, कारण हे इंग्लिश स्कूल, हे सर्वांना इंग्लिश स्कूल, इंग्लिश स्कूल, त्याच्यामुळे जिल्हा परिषद शाळा हा मागं पडत चालला. मग ह्याच्यावर शासनाने थोडं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जिल्हा परिषद शाळेला काय कमतरता भासते आपल्याकडून काय नाही, हे शासनाने थोडं लक्ष घातलं पाहिजे.
ओके, धन्यवाद. तुम्ही बोलणार राहिला आहे. अर्धा मसला गाव आहे आणि या गावामध्ये गेल्या 2.5 वर्षापूर्वी वेगळे उपसरपंच होते. अडीच अडीच वर्षाचा कार्यकाळ होता आणि आज तो 2.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे आणि आज 2.5 वर्षानंतर नवनिर्वाचित उपसरपंचपदी यांची निवड झाली आहे. गावामध्ये अत्यंत शांततेचा आणि खिळमिळीच्या वातावरणामध्ये काही निवडणूक अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक बिनविरोध पार पडलेली आहे आणि ग्रामस्थांना या ठिकाणी आता येणारा जो 2.5 वर्षाचा कार्यकाळ आहे या कार्यकाळामध्ये शेतात जाणारे जी पांदन रस्ते आहेत, गायगोटे असतील, शेततळे असतील, घरकुल असतील, याचा देखील पाठपुरावा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी केला पाहिजे. गावामध्ये स्वच्छता ठेवली पाहिजे. त्याचबरोबर गावामध्ये पाण्याची पिण्याची सुद्धा व्यवस्था केली पाहिजे. अशा विविध योजना सरपंच आणि उपसरपंच तसंच पदाधिकाऱ्यांनी या गावामध्ये राबविल्या पाहिजेत. ग्रामपंचायत ही एकाच पक्षाच्या ताब्यात असल्यामुळे या ठिकाणी विकास देखील चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि या विकासावर ग्रामस्थ देखील समाधानी आहेत. मी मुख्य संपादक हुमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामन शेख सिराजभाई. धन्यवाद.